नमस्कार, टीव्ही I महाराष्ट्रामध्ये ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गुरुदत्त शिवलकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेने राजकीय उलटापालटीच्या अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. अंतर्गत वादविवाद बाहेर येतात. याच पार्श्वभूमीवरती टीव्ही I Maharashtra आपल्यासमोर अशीच एक खळबळजनक ब्रेकिंग न्यूज घेऊन येत आहेत. आज आपल्यासोबत आहेत nagarsevak मल्हार शिंदे यांचे साथीदार निशिकांत कोळी. काय सांगणार आहात तुम्ही?
मी प्रजाहित पक्षाचा कार्यकर्ता आहे. आतापर्यंत माझ्या हातून बऱ्याच चुका झालेल्या आहेत आणि त्या चुकांचा मी कबुली जबाब देणार आहे.
वा,
आमच्या विभागाचे nagarsevak मल्हार शिंदे यांच्याविषयीच्या बातम्या खूप खूप झळकत आहेत आणि त्या सगळ्यांमागे माझा हात आहे. त्यांच्याविषयी मी खोट्या बातम्या पसरवल्या. ते गुजरात दौऱ्यावर असताना मी इथे हप्ता वसुली, वीज चोरी, पाणी चोरी असे असंख्य प्रकार केलेत. एस आर ए प्लान्समध्ये मी गफला केलाय. बेकायदेशीर टोल वसुली करून लोकांना फसवलंय. बिल्डर्सची संगनमत करून मी लोकांना डुप्लिकेट रूम दिले आहेत. माझ्या हातून बऱ्याच चुका झाल्या आहेत, पण हे सगळं मी एकट्याने केलेलं नाहीये. मी ज्यांच्या सांगण्यावरून केलंय ती माणसं म्हणजे दत्ता शिवलकर आणि आमदार काळे. आपल्या शहरात घडणाऱ्या भ्रष्टाचाराला हेच दोघे कारणीभूत आहेत.
ज्या थाळीत खातो तिकडे छेद करतोय.
आणि मल्हार
ज्या आईला तुझ्या खोटं बोलतोय साला.
निष्पाप निर्दोष आहे.
हे हट हट गाड्या पनवतीस पाळ.
आत्ताच आपण पाहिलात निशिकांत कोळी यांच्याकडून केलेला खळबळजनक खुलासा. दत्ता शिवलकर व आमदार काळे यांच्यावरती गंभीर आरोप केले गेले आहेत.
अरे.
या या काळे साहेब, मला माहीत होतं तुम्ही इकडेच येणार म्हणून.
भाऊ, दुसरा कुठला मार्गच शिल्लक ठेवला नाही तुम्ही.
अहो तुम्ही आमचे जुने सोबती, काय सेवा करू सांगा तुमची.
भाऊ चुकलो,
हं?
तुमच्याशी डबल गेम खेळण्याच्या नादात त्या मल्हारच्या खेळात फसलो.
च्या मारे.
भाऊ वाचवा.
हो वाचवतो. नाही नाही बघा, पुन्हा आमदारकीचं स्वप्न पाहणं तसं चुकीचं नाही आहे, पण तुम्ही आम्हाला दिलेलं वचन नाही पाळलात.
तुम्ही हे विसरलात की तुमच्यामुळे त्या गुरुदत्त शिवलकरला मारलं. हे विसरलात तुम्ही की त्या पत्रकार विनय रानडेला कोमात पाठवलं. शांतीनगरचा हप्ता येत होता की नाही?
हो हो हो
बरोबर येत होतो की नाही? मग उगाच आपल्या दत्ता शिवलकरच्या नादाला लागून आमच्यावर उलटला तुम्ही. उलटलं नाही तुम्ही, आमचं आमदारकीचं स्वप्न धुळीला मिळवलं.
चुकलं भाऊ. भाऊ माझ्या कानाखाली मारा तुम्ही.
अरे कानाखाली मारा काय, कानाखाली मारा काय?
अजून अजून मारा, अजून मारा, माझी गाढवावरून धिंड काढा, पण भाऊ मला वाचवा. पोलीस माझ्या मागे लागलेत, ते मला पकडायच्या आत या देशातून बाहेर काढा. भाऊ तुम्हाला काय काय वाटतं ते देईन मी.
अरे भाऊ शेट्टीचे सौदा, डोंट वरी, आपण काळजी घेऊ ना. संत्या
हं? हं?
हा आपला माणूस आहे.
हं?
हा, साहेबांची योग्य ती काळजी घे. जा, जायला सांगितलं, प्यायला नाही सांगितलं.
अ,
निघा. जायचं बावळट उपाशी सदान करा.
बोल बोल, कुठे भेटेल मल्हार?
माहीमच्या नवीन बिल्डरकडे कन्स्ट्रक्शन साईटवर आज रात्रीच.
आजच टपकावतो साल्याला.
एक मिनिट, अजून एक अतिमहत्वाची खबर. हॅलो काळेसाहेब, कधी टपकवायचं दत्ताला बोला.
विचारतो काय, त्या दत्ताने लई त्रास दिलाय मला, ताबडतोब टपकावा त्याला.
च्या आईला ह्या काळ्याच्या नाही सोडणार, ह्या काळ्याला नाही सोडणार.
कोण आहे? ए तू?
वा, निशिकांतचा खून करून त्याचा आळ माझ्यावर टाकून निघाला देशाच्या बाहेर.
नाही नाही भाऊ भाऊ भाऊ, निशी निशी मी नाही.
जा, निशी वाट बघते तुझी वरती. मल्हार शिंदे बरा सापडलास. साला माझ्या एरियात घुसून माझ्या भावाला मारलंस तू. पक्षातली साला माझी माझी जागा बळकावलीस. शांतीनगर मधलं माझं वर्चस्व संपवलंस तू. आज तुला संपवतो मी.
दत्ता भाऊ, काय माझं कौतुक करताय की तुमची बदनामी? हा.
हसतो काय हे हाणा साल्याला.
ए गेला गेलास मल्हार, तुझ्या आईला साला.
ए ए
जग्या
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 जग्या, ए काय होणार, काय होणार नाही. हा हा
मल्हार.
जग्या
जग्या
जग्या, अरे जग्या उठ ना.
जग्या
ए, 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 जग्या उठ ना. ए, ए, काय झालं?
जग्या, ए जग्या,
जग्या.
जग्या.
ए ए संत्या हट. कपटी आहे साला तो. प्रजाहित पक्षाचं काय तू सांगतो रे? प्रजाहित पक्षाचा नाही, तू स्वतःच हित बघतोस असतोस. गद्दार साला, एक नंबरचा आहेस तू.
भाऊ, भाऊ मी गदर नाही, कपटी नाही, राज राजकारणी नाही.
हम्म. <laughs>
मी मी एकनिष्ठ आहे, मी एकनिष्ठ आहे, मी एक कमाल कशी.
ए हनुमंताच्या अवलादे, मजाक लेट. ए बघ, आपल्या प्रजाहित पक्षाचा एक नंबर पिलर तू आहेस आणि बाकी कुत्रे हे करतात नुसते. यांना मी अजिबात तुला मी सांगतो, हे बाबा बेनला मी काय पद बीत देणार नाहीये, पण सचिव तू होणार आपल्या पक्षाचा. अरे अरे आपल्या दोघांचा पक्ष एकच आहे आता.
हॅलो.
संध्या खूप कामं केली. Happy journey.
भाऊ, संत्याचा पण मर्डर झाला. आता तुम्ही काहीतरी केलं पाहिजे.
मल्हार खूप डोईजड होतोय, आता मलाच काहीतरी स्टंट करावा लागेल.
प्रजाहित पक्षाचा, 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 प्रजाहित
अरे बाबन, किती लोक आले?
पाच मिनिटात येतोय.
पक्षाचा, प्रजाहित पक्षाचा, प्रजाहित पक्षाचा, प्रजाहित पक्षाचा, प्रजाहित पक्षाचा,
अरे युवराज मराठीचं कशाला सांगतोस मला? तू पेटवून घेणार मुलगा कुठे? पत्रकारांना बोलवा, चॅनलवाल्यांना बोलवा, मुलाखत घेणाऱ्याला, फोटोग्राफरला बोलवा, नाहीतर
ठीक आहे भाऊ,
प्रजाहित पक्षाचा, प्रजाहित पक्षाचा, हिंद सेना, हिंद सेना, प्रजाहित पक्षाचा, प्रजाहित पक्षाचा, हिंद सेना, हिंद सेना.
आपला स्टंट सगळा फुकट जाईल. हे बघ आले युवराज मराठी. बरं झालं, या या, नमस्कार नमस्कार. मी बोलू? हां दे ना माईक. हां हां, थांबा. बंधू आणि भगिनीनो, आज महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळजन्य परिस्थिती आहे. हिंद सेना आणि प्रजाहित पक्षानं वारंवार सरकारला याची जाणीव करून दिली आहे. त्यांना सांगितलंय शेतकऱ्यांना योग्य ते पॅकेज द्या, लोकांना सुविधा द्या, पण सरकार जागा होत नाही, उत्तर देत नाही. जर यापुढे आम्हाला उत्तर मिळालं नाही, सरकारकडून उत्तर मिळालं नाही, तर आम्ही इथे आत्मदहन करू. आला का नाही आत्मदहन करणार पोरगा?
येतोय, पाच मिनिटात येतोय.
हं हं
भाऊ, काय घोळ मांडलाय. कोण करणार आहे आत्मदहन?
बघा ना कुठे तो आत्मदहन करणारा पोरगा.
काय वेडेपणा लावलाय भाऊ हा.
शांत राहा, शांत राहा. आपणासमोर आत्मदहन करणारी व्यक्ती थोड्याच वेळात तुमच्या समोर येत आहे. जरा धीर धरा, शांत राहा.
भाऊराव, मी येतो. हा, ह्या भाऊचं डोकं.
नाही हो, पाच मिनिटं, दोन मिनिटं तरी ऐका ना.
भाऊ साहेबांचा, प्रजाहित पक्षाचा, भाऊ साहेबांचा.
हो
भाऊ, तुम्ही स्वतः स्वतः पेटून घेणार आहात का?
हा हा, नाही नाही, म्हणजे ती व्यक्ती आहे तुमच्या समोर आत्मदहन करून देणार आहे.
नाही म्हणजे तुम्ही कुठल्या दुसऱ्या व्यक्तीला पेटवणार आहात का?
नाही नाही, मी ऍक्च्युली मी स्वतः ए
म्हणजे तुम्ही स्वतः? ब्रेकिंग न्यूज, प्रजाहित पक्षाचे अध्यक्ष भाऊ शेट्टी स्वतःला पेटवून घेत आहेत.
भाऊ साहेबांचा, भाऊ साहेबांचा, भाऊ साहेबांचा,
ए
भाऊ, हीच वेळ आहे लोकांची सहानुभूती मिळवायला. हा.
दुष्काळांच्या समस्येसाठी भाऊ शेट्टींचं आत्मदान.
भाऊ शेट्टी, भाऊ शेट्टी, भाऊ शेट्टी, भाऊ शेट्टी, भाऊ शेट्टी.
हा नाही नाही, म्हणजे मी मी स्वतः मी स्वतः ओतून घेतोय. हे बघ, प्रेसला बोलवा, पोलिसांना बोलवा. अरे आडवा म्हणून सांगा, आत्मदान हे बेकायदेशीर म्हणून सांगा.
भाऊ भाऊ काय वेडेपणा चाललाय? अहो लोकांच्या प्रश्नासाठी जाळून घेता का कोण स्वतःला?
नाही नाही, तू मला अक्कल शिकवू नकोस. तू अक्कल शेख, स्वतः मी आत्मदान करतोय.
भाऊ, मीडियाचं खाद्य बनू नका. जनता बघतीय, दिल्ली बघतीय, राजकारणात बळी जाईल चला.
बघू दे, बघू दे, माझी पत वाढणार आहे. शेतकऱ्यांसाठी मी आत्मदान करतोय.
भाऊ हे थांबवा, थांबवा हे भाऊ.
पेटवा मला, पेटवा मला, पेटवा. हे घ्या, मी आत्मदान करतोय. हे पेटवा.
गुरुदत्त साहेबांचा जिंदाबाद जिंदाबाद, प्रजाहित पक्षाचा भाऊ शेट्टी, भाऊ शेट्टी, मल्हार शिंदे, मल्हार शिंदे.
बास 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 करा घोषणा. मी तर म्हणतो बंदच करा आता घोषणा देणं. घोषणाही नकोत आणि भाषणही नकोत. आता करूया फक्त काम. कधी होणार काम?